ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान special, mutton special, chicken masala, biryani masala, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
तमिळनाडूतील कलाकुरीची शहरात मंगळवारी रात्री विषारी दारू प्यायल्याने पंचवीस जणांचा मृत्यू झाला आहे, तर साठहून अधिक लोकांना बुधवारी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मृतांची संख्या आणखी वाढेल अशी भीती व्यक्त करण्यात येत आहे. शहराच्या हद्दीतील करुणापुरम येथे मंगळवारी रात्री रोजंदारी कामगाराच्या एका गटाने दारू घेतली होती. कलाकुरीचीचे जिल्हाधिकारी एम एस प्रशांत यांनी जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांची भेट घेतली. या प्रकरणानंतर जिल्हाधिकाऱ्यांसह अनेक बदल्या करण्यात आलेल्या आहेत. मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी या मृत्यूबद्दल शोक आणि दुःख व्यक्त केलेत. कलाकुरीची येथे मद्यप्राशन करणाऱ्या लोकांच्या मृत्यूची बातमी ऐकून मला धक्का बसला. या गुन्ह्यात सहभागी असलेल्यांना अटक करण्यात आलेली आहे. ते रोखण्यात अपयशी ठरलेल्या अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्यात आलेली आहे. अशा गुन्ह्यांमध्ये सामील असलेल्यांबद्दल जनतेने माहिती दिल्यास तात्काळ कारवाई केली जाईल. समाज बिघडवणारे असे गुन्हे थांबवले जातील, असे एम के स्टॅलिन म्हणाले. तमिळनाडूचे राज्यपाल आर एन रवी यांनीही जीव गमावलेल्या मजुरांबद्दल शोक व्यक्त केला आणि बाधित लोक लवकरात लवकर बरे व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली. Bureau report, seven star news, Vita.